Hello my to family, कशा सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. बघा, सगळ्याला गुड मॉर्निंग. आजचा दिवस सगळ्यांचा हॅपीली जावो. आणखीन ऊन खूप छान पडलं होतं सकाळचं. 7:30चा आहे. म्हणलं चला थोडीशी भाजी वगैरे निवडून घ्यावं आणि तुमच्यासोबत थोडंसं शेअर पण करावं. खूप मस्त अशी रेसिपी शेअर करणार आहे मी आज, अंडा कढी. कोणाकोणाला आवडते रेसिपी कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. छान असे अंडे बॉईल करून घेतलेले आहेत आणि दही कढीमध्ये अंडे बॉईल करून आपली कढी म्हणजे दही कढी बनवणार आहे. चालतंय. कोणकोणाला आवडते रेसिपी सांगा. ढाबा स्टाईल अंडा कढी न्यू रेसिपी आहे माझ्या चॅनलवरती. कोणाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. अंडे उकडून घेतलेले आहेत मी आणि एक दही, एक वाटी दही, अर्धा वाटी बेसन, हिरवी मिरची, अद्रक लसूण पेस्ट इतकं मी पातेल्यात घेतलं आहे मिक्स करून आणि हळद टाकून. लगेच अंडे पण बॉईल करून उकडून घेतलेले आहेत. त्यात मसाले मिक्स केले आहेत, लाल तिखट मस्त असे. मग आता हे भाजून घ्यायचे, तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. मस्त लागते अशी अंडा कढी, खूप मस्त होते अशी रेसिपी. एक वेळेस करून बघा, कमेंट करा, लाईक करा. ढाबा स्टाईल अंडा कढी चालते. मग आता हे मस्त तेल वगैरे टाकून घेतलं आहे मी कढईमध्ये. आता ह्याला छान असं फ्राय करून घेत आहे. लागला आहे सगळीकडे आता याला मसाला अंड्याला. आणि चिकन फ्राय पण असंच बनवते मी अशा प्रकारे. करेन लवकर लवकर शेअर करेन मी. आता 2 दिवस काय सणाचे येतील ब्लॉग तुम्हाला. म्हणलं आज चला म्हणलं हे करून दाखवावं सगळ्यांना. चालतंय. बघा आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करा. आणखी मी दही वगैरे मिक्स करून घेतलेलं आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि दही आणि बेसन पीठ मिक्स करून पातल्यात ठेवले आहे. का कारण लगेच हे बॉईल केल्या केल्या लगेच ते मध्ये सोडलं पाहिजे. त्यासाठी म्हणलं आपल्या अंडा बॉईल करण्याच्या आधीच मस्त टाकून घ्यायचं कढी. आता ही आहे काळं तिखट, रंग छान येतो असा काळं तिखट. सगळे मसाले जर टाकलो आपण तर मस्त अशी ग्रेव्ही पण दिसते आणि तरी पण छान येते. बघा अशा प्रकारे नवीन रेसिपी आज मी दाखवली आहे. आणि हे थोडंसं मला बोलायचं होतं, कसं मी स्किप करून व्हिडिओ टाकते का, कारण खूप जण असं मोठा व्हिडिओ झाला ना व्यवस्थित बघत नाही. त्यासाठी मी काय ते एकदम शॉर्ट्समध्येच व्हिडिओ टाकतच असते मी, एकदम छोटासा हो आणि जास्त तुम्हाला पण बोर होऊ नये म्हणून मी काय करते पूर्ण स्किप करून अर्ध्यात अर्धी रेसिपी मी स्किप करून किंवा छोटीशी म्हणजे जास्त तुम्हाला असं ही होऊ नये म्हणून मी छोटा व्हिडिओ बनवून टाकत असते. जर तुम्हाला आवडत असेल तर मी जरूर मोठा पूर्ण डिटेलमध्ये ब्लॉग टाकत जाईन. बघा अशा प्रकारे आता हे मसाला मस्त असा थोडासा हे करून घ्यायचा, ह्याच्यामध्ये आपलं पूर्ण अर्क वगैरे उतरणार. चालतंय.
5 ते 10 मिनिट असं प्लेट झाकून ठेवायचं. लगेच आपण जी कढी आपण बनवून ठेवलेली होती दहीचं मिश्रण ते टाकायचं. खूप छान होते असे रेसिपी अंडा कढी. कोण कोण केली आहे किंवा दाखवली आहे किंवा बनवली आहे प्लीज कमेंट करा. कोणाला आवडली तेही कमेंट करा. झाली आहे मस्त अशी. आता थोडंसं मीठ टाकून घेते वरती. आणि हां, दही कढीमध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आहे वाटणामध्ये, त्याच्यामध्ये थोडंसंच मी मीठ ॲड केलं आहे. आता मस्त असं हे मिश्रण केलेलं होतं आपलं दहीचं बेसनचं आणि हिरवी मिरची कोथिंबीर ती ॲड करत आहे. बघा अशा प्रकारे किती छान असं सुरेख असं दिसतंय. ज्यांना आवडते हे कमेंट करा. अशा प्रकारची रेसिपी कोणी कोणी आवडली आणि कोणी कोणी अशी बनवली आहे हेही कमेंट करा. मस्त अशी झाली आहे आपली अंडा कढी. बाय, भेटू आपण आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. मस्त अशी थोडीशी कोथिंबीर उरळून घेत आहे मी. किती सुरेख आणि किती छान असं दिसत आहे बघा. मी पहिली वेळेसच अंडा रेसिपी शेअर केली आहे माझ्या चॅनलवरती. आतापर्यंत भरपूर सारे अशा पण केल्या, परंतु नॉनव्हेज वगैरे कधी शेअर केलं नाही. फक्त एक वेळेस चिकन बिर्याणी शेअर केली होती, त्याच्यावरती मी आताच हे नाही सॉरी अंडा बिर्याणी शेअर केली होती. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. काळजी घ्या आणि मस्त खात राहा.